कमाई बघताय तुम्ही ना, मोजत आहे बघा.
आताची नाही कमाई, गेल्या वादाचे द्यायचे पैसे.
बघा, मस्त असा एक किलो जवला घेतला आपण.
घेतल्या.
हे बघा, एक किलोला किती बसले बघा, मस्त अख्खा गट्टा बसले.
हे बघ. हे दात पीस आहे.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आणि मी आशा करतो की तुम्ही सर्व मजेत आणि मस्त असाल. तर मंडळी, आज आपण आलो होतो म्हणजे पुन्हा एकदा अलिबागमध्ये पोयनाड सुक्या मच्छी मार्केटमध्ये. तर आज आहे ना खास करून आले होतो म्हणजे आपण सुका मच्छी खरेदी करण्यासाठी आणि आपल्यासोबत आले ती म्हणजे आपली फॅमिली. दाखवते तुम्हाला. बघताय आपल्यासोबत कोण कोण आले, हे बघा आपली फॅमिली बघताय तुम्ही आणि हा सर्वात मोठा मेंबर बघताय तुम्ही. तर मंडळी, आत्ता पोहोचले तो म्हणजे आपण पोयनाड सुख्या मार्केटमध्ये. इथे बघा मार्केट भरलेलंच आहे नेहमीप्रमाणे. तर चलूया, बघूया आता कसा भाव येते. आई बघताय समोर. आई, तुमचं नाव काय?
पार्वती भोये.
तर इथे बघताय जवला बघताय तुम्ही,
जवळा शंभरचा, दोनशे रुपये किलो.
शंभर रुपये
शंभरचा वाटा हा बघा.
शंभरचा वाटा आहे मित्रांनो पूर्ण आणि दीडशे रुपये किलो आहे.
यो पण शंभर, दोनशे रुपये
आणि वाटा बघा शंभरचा वाटा आहे आणि दोनशे रुपये किलो आहे. बोंबली छोट्या वाकट्या बघताय तुम्ही. आणि ह्यो माकोल कसा शंभरचाच वाटा आहे बघा.
शंभरचा.
आणि किलो कसा आहे
किलोवर नाही, तेवढ्याच आहे.
एवढंच आहे, त्याच्यामुळं आईंनी वाट्यावर लावलेलं आहे. आणि इथे बघा दांडी बघताय तुम्ही, दांडी कशी किलो आहे?
दांडी तीनशेला, तीनशेला.
तीनशेला आहे मित्रांनो बघा दांडी. हे बघा
आणि या वाक्य आहेत अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये किलो आहेत बघा वाकट्या. आणि मांदेली कशी आहेत?
मांदीला दोनशे रुपये किलो. हा शं पन्नासचा वाटा.
पन्नासचा वाटा आहे आणि दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो आहे बघा.
हम्म.
आणि इथे छोटी मांदेली बघताय शंभरचा वाटा आहे बघा
शंभर रुपये आणि दोनशे रुपये किलो.
आणि दोनशे रुपये किलो. हा मांदेली आहेत ना, छोटी मांदेली आहे.
नको खारे हाय.
चालशील आंबारा पाचशे रुपये किलो.
आणि आंबार कसा आहे? पाचशे रुपये आहे बघा.
भैयाला नको हो भैया.
कमाई बघताय तुम्ही ना, मोजत आहे बघा. <laughs>
आताची नाही कमाई, गेले वादाचे द्यायचे पैसे.
जवला घेतोय बघा, एक किलो जवला घेतलाय मस्त, दोनशे रुपये किलोनी.
पाचशे
हा बघा
आपलं नाही वाटलं.
वारकी होत नाही, वारकी करू नका.
केलं का नाही ऊन मग
बरोबर राहून दे, राहून दे.
हा
एक किलो
बघा
मग तो परवा
हे टाका त्याच्यात.
ते आम्ही बनवायला लागलो तेव्हा.
बघा मस्त,
हा
ते सांगतो ना ते
आईने काय घेतल्या?
अर्धा किलो
ए ती बा आईने घेतल्या. होय, आईने वाक्य भरल्या ना.
आले.
बघा मस्त असा एक किलो जवला घेतला आपण.
सातशे.
खऱ्याला डिमांड नाही हो बाय, खोट्याला डिमांड.
हे बघा
हे तुम्हाला पाहिजे ना, म्हणजे आईला र माझा
एक किलो अर्धा किलो येते का आपल्याला?
चला पकडा.
किती अर्धा
हे काय आहे
सर कुठे आहे पापलेट?
मित्रांनो? सुका पापलेट बघताय तुम्ही.
तीनशे रुपयाची घे.
हे बघा सुका पापलेट बघताय तुम्ही आणि तीनशे रुपये किलो आहे बघा.
आला.
मग
सातशे ला आहेत बघा बोंबील. आणि मस्त अशी क्वालिटी आणि बोंबील अलिबागचे आहेत. हे बघा अलिबागचे बोंबील आहेत.
तुझे साडेसातशे.
हे बघ,
हे बघ तुला दिला साडेसातशे.
मग
गेल्या बाजार नऊशे रुपये निघला.
मग आठशे बोलते मी. मग हे कसे आहे भाऊ?
दुसरं आहे ना.
तुम्ही घेतले का? घेतलं?
हे बघा एक किलोला किती बसले बघा, मस्त अख्खा गट्टा बसले.
हे बघ जास्तीच आहे ते आहे चांगली.
वापसे घेतले आपण. कशा?
तीनशे वाटते की आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलोनी घेतल्यात बघा. किती घेतले? एक किलो. एक किलो घेतल्यात बघा. आणि थांब, हे बघा एक किलोचा गट्टा बघा.
एक किलोचा कट्टा आहे.
या गट्ट्यामध्ये किती असतील अंदाज? अंदाज किती असतील?
एक किलोचा आहे तो, तो एक किलोचा आहे.
वाक्या मोजल्यात नाही जात.
एक किलोचा गट्टा आहे. हे बघा शिंगाला बघताय मित्रांनो, तीनशे रुपये किलो आहे बघा. आणि साईज बघा, मीडियम साईज आहे मस्त.
मग तीनशेला किती बसतात ना असे? हा यावरच बसतो
ये आणि एक पण त्याच्यात बसेल असं.
असं का दोन जोडे.
हे बघा आपण आंबाडा घेतले मस्त. कसा किलो आंबाडा घेतला? आंबाडा कसा किलो आहे? पाचशे रुपये किलोने घेतले बघा. मस्त एक किलो घेतले. बघताय मंडळी खारा बघताय तुम्ही. कुठला खारा आहे, पाकटाचा का बोलारचा? पाकटाचा खारा बघताय तुम्ही. कसा किलो आहे? कसा किलो आहे? हजार रुपये किलोने आहे बघा. हा बघा मस्त असा खारा आहे. हे बघा एक किलो बोंबील घेतले.
पण वजन करणे पैसे घेऊन यावा काटे पण सरळ आहेत माझे.
कसा किलो बोंबील?
बाबा युट्यूबला टाकशील का? टाका टाकला
सातशे रुपये किलोने बोंबील आहेत बघा. मस्त असे बोंबील घेतलेले आहेत आपण.
नाही टाकवले तरी चालतील जरासे कानक्या पडते कांदा चालतील. हे कोणती काय कोण
मंडळी पोयनाड सुका मच्छी बाजार इथे बघा मस्त असा भरलेलं आहे. हे बघा चारी साईडून भरलेलं आहे बघा, मस्त लांबून लांबून भरलेलं आहे बघा.
बारीक नको घालू मग.
हा बघा आई वाकट्या कशा दिल्या?
सातशे रुपये दाखव.
सातशे रुपयांनी बघताय तुम्ही. हे बघा साईज बघा, मीडियम साईज आहे मस्त. आणि माकोल कसा आहे? सहाशे रुपये. सहाशे रुपये किलोने आहे बघा माकोल. आणि जावला
दोनशे रुपयाला घे.
दोनशे रुपयाला आहे बघा, दोनशे रुपये किलोने. आणि हे बोंबील
सहाशे.
माझं मला फोटो काढायला वया सहाशे रुपये.
बोंबील कसं आहे? सहाशे रुपये. सहाशे रुपये किलोने आहेत बघा. मस्त असे बोंबील आहेत. आणि आंबाडा कसा आहे?
नको गो बाय म्हणा. पाचशेला घे आंबाडा.
पाचशे रुपये किलोने आहे बघा आंबाडा. आणि हे बोंबील कसं आहे?
सातशे.
सातशे रुपये बघा. आणि मस्त असं क्वालिटी वाईज बोंबील आहेत बघा. हा बघा मस्त असा मासाल आहे, एकदम वाकडा नाही आहे. आणि हे कसं दिलं डोमी?
शंभर चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलोनी डोमे आहेत बघा.
अय मामा ये.
दे चारशेची.
मंडळी आत्ता आपण आहे तो मध्ये पोयनाड बाजारमध्ये, म्हणजे सुका मच्छीचा बाजार आहे. इथे भाजी मार्केट आहे आणि लसूण, कांदा, बटाटे यासारख्या ड्राय वस्तू आपल्याला इथे भेटतात. तर काका तुमचं नाव काय?
माझं नाव नरेश हिराजी पाटील.
नरेश हिराजी पाटील काकांचं नाव आहे. आणि आपलं लसूण कसं आहे?
लसूण हा तीनशे रुपये विक्री आहे, इथे अडीचशे रुपये लावलेला आहे.
मित्रांनो तीनशे रुपये विक्री आहे आणि इथे अडीचशे रुपये लावले. आणि लसणाचा कांदा बघा,
अडीचशे दोनशे.
बघा मस्त असं लसूण आहे, साईज मध्येही मस्त आहे बघा.
किरकोळ बाजारात दीडशे रुपयांनी खोबरा विकतात, इथे एकशे तीस रुपये आहे.
तर आता खोबरा बघूया. ए थांबा,
अडीचशे रुपये.
कुठलं तुम्ही?
जांभिवली.
जांभेले. आणि आपलं नाव काय?
भरत कोंडीलकर.
तर भरत बघताय तुम्ही. आणि इथे आहे ना लसूण कांदा वगैरे खरेदी करण्यासाठी आले. आणि इथे बघा खोबरा बघताय तुम्ही. पनवेल वरून आले का? आणि माझ्या चॅनलचं नाव आहे प- Mi panvelkar आहे.
पनवेलकर.
हा तलोजाचा, मी तलोजाचा.
तुम्ही पनवेलकर का?
आणि हे बघा काका खोबरा कसं?
एकशे तीस रुपये किलो.
एकशे तीस रुपये किलोनी खोबरं आहे बघा. आणि खोबऱ्याच्या वाटी बघा मस्त अशा आहेत. हे बघा
ये हो, खरेदी करा.
इथे बघताय ताई, बघताय तुम्ही छोटी. नाव काय तुझं?
सांग बेस.
सानवी भरत कोंडिलकर.
काय?
सानवी भरत कोंडिलकर.
सानवी बघताय तुम्ही. आणि सानवीचा आवाजच नाही निघत आहे.
जोरात आवाज का ना.
तिला घे ना, घे ना.
इथे बघा. आणि आपल्याकडे काय काय आहे काका अजून? खोबरं आहे, लसूण आहे, दुसरं?
त्या दुकानावर सगळं जनरल आयटम सगळे आहेत तिकडं पलीकडचा तिकडे कॅबेज.
आपल्या लसणाची गोण कशी आहे?
लसणाची गोणीचा हिशोब ना, गोणीचा जाम पैसे.
आणि लसूण कसा किलो आहे?
दोनशे वीस आहे, एकशे वीस आहे, दोनशे आहे, अडीचशे आहे, दोनशे.
बघा लसूण बघताय तुम्ही. हा बघा हा छोटा लसूण आहे दोनशे रुपये किलो.
दोनशे.
आणि हा कसा आहे?
एकशे वीस भरून.
एकशे वीस रुपये किलो आहे. हा दोनशे वीस रुपये किलो आहे बघा. आणि मस्त असा लसूण आहे. आणि हा बघा
महेंद्र जगन्नाथ जाधव.
काकांचं नाव आहे महेंद्र जाधव. आणि का कांदा कसा आहे आपला?
कांदे आता महाग आहेत यावेळेला. कांदे आता भाव वाढले.
म्हणजे भाव वाढले का? तरी कसा किलो आहे?
कांदे आता तीस रुपये किलो आहेत बाजार. शंभरला तीन किलो हिशोब चालला.
शंभरला तीन किलो आहे. आणि अं, गोणी घेतल्यावर कसा जाईल?
गोणी घेतल्या तीस रुपये यांनी देतात.
ते पूर्ण गोणीचं किती होतील तरी?
पूर्ण गोणीचे पंधराशे सोळाशे रुपये होतात.
मित्रांनो पंधरा ते ते सोळाशे रुपये होतील. आणि इथे बघता तुम्ही लसूण, लसणाचा कसा भाव आहे?
लसूण आज दोनशे वीस रुपये किलो आहे मोठा, आणि मध्यम घेतला दोनशे रुपये किलो आहे.
मित्रांनो अं, हा मोठा लसूण बघता तुम्ही आणि हा बघा मीडियम साईजचा लसूण बघता तुम्ही, दोनशे रुपये किलोने आहे.
दोनशे रुपये किलो. काकडी पण दोनशे रुपये किलो आहे.
आणि आपण कुठले इथले अलिबागच का?
हा, अलिबाग पोयनाड तालुका, सरी गाव सरी.
पोयनाड मधून आहेत बघा काका आणि गाववालेच आहेत आपले.
तीस रुपये किलो. कांद्याचा भाव आता वाढत.
तीस रुपये किलो आहे. आणि आपली गोणी कशी जाईल तरी?
हा, गोण घेतले बाराशे रुपये.
गोणी गोणी मित्रांनो बाराशे रुपयापर्यंत गोणी आहे.
बारा.
आणि साईज बघा, मीडियम साईज आहे कांद्याची.
हा, मीडियम बऱ्यापैकी आहे.
तिकडे आहेत कांदे बघा.
आणि
तिकडे माणसा बसले.
बातमी द्यायचा लाईव्हला.
इथे बघा मोठे मोठे कांदे आहेत इथे मीडियम साईजचे.
हा,
पंचेचाळीस रेट आहे.
पंचेचाळीस त्रेचाळीस.
तुझं नाव काय?
चैतन्य नरेश पाटील.
चैतन्य पाट्या.
चैतन्य बघताय तुम्ही. आणि आपला काय नाव?
सुनील म्हात्रे.
सुनील म्हात्रे. आणि पोयनाड मधलेच आहेत.
हा.
तर जर कोणाला कांदे बटाटे वगैरे घ्यायचे असेल ना तर इथे पोयनाड अ, मच्छी मार्केटमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता. बटाटे बघताय बघा. काका बटाटे कशी किलो आहेत? शंभरला तीन किलो आहेत बघा. आणि अ, पूर्ण गोण कशी जाते तरी? हा, जर कोणाला घ्यायचे असेल तर, जर कोणाला पूर्ण गोण घ्यायचे असेल तर कितीपर्यंत जाईल? पूर्ण गोण जर घ्यायचे असेल तर कितीपर्यंत जाईल?
गोण जाईल तीस रुपये, पंधराशे रुपये गोण.
पंधराशे रुपयेपर्यंत गोण जाईल मित्रांनो. हे बघा गोणी बघताय. आणि आपलं नाव काय?
मिथुन ठाकूर.
मिथुन ठाकूर. आणि पोयनाडचेच आहेत बघा. जर कोणाला बटाटी, कांदे, लसूण खरेदी करायचे असेल ना तर पोयनाड सुक्या मच्छी बाजारामध्ये येऊन तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.